नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. श्री स्वामी समर्थ सत्संग सेवा केंद्र मालुंजा बुद्रुक आणि समस्त ग्रामस्थ मालुंजा बुद्रुक यांच्या वतीने बुधवार दिनांक 7 ऑगस्ट 2024 ते शुक्रवारी दिनांक 9 ऑगस्ट 2024 दरम्यान श्रावण मासारंभ निमित्त संगीतमय श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. श्री रेणुका माता मंगल कार्यालयामध्ये रोज सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये सादर होणाऱ्या या संगीतमय श्री शिव महापुराण कथेचं निरूपण श्री क्षेत्र खंडाळा येथील बाबाशास्त्री यांच्या सुश्राव्य वाणीतून होणार आहे. कथेचा समारोप शुक्रवारी दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी होईल. समारोपाच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलंय. श्रावण मासातील या भव्य दिव्य कथेचा आपणा सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कथा श्रवणाचा आनंद घ्यावा, असं आवाहन श्री स्वामी समर्थ सत्संग सेवा केंद्र मालुंजा बुद्रुक आणि समस्त ग्रामस्थ मालुंजा बुद्रुक यांच्या वतीने करण्यात आलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.